राज्य शासनाने 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक HSRP number plate बसवण्याबाबतचा निर्णय घेतला आहे. अशा जुन्या वाहनांना 15 ऑगस्टपर्यंत HSRP number plate बसवण्याची मुदत देण्यात आली होती. ही मुदत आता 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. HSRP number plate बसवण्यासाठी 30 नोव्हेंबरपर्यंत अपॉइंटमेंट घ्यावी. त्यानंतर HSRP number plate न बसवणाऱ्या वाहनांवर 1 डिसेंबर 2025 नंतर वायुवेग पथकाद्वारे नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. तथापि दिनांक 30 नोव्हेंबरपर्यंत HSRP बसवण्यासाठी अपॉइंटमेंट मिळालेल्या वाहनांवर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही, असे सहपरिवहन आयुक्त शैलेश कामत यांनी कळविले आहे. राज्यात सध्या 2019 पूर्वी नोंदणी झालेली 2 कोटी वाहने आहेत. सुमारे 30 लाखांपेक्षा जास्त वाहनांवर HSRP बसवण्यात आली असून 52,50,000 वाहनधारकांनी ती ऑर्डर केली आहेत. त्यामुळे सध्या 1 कोटी 20 लाखांपेक्षा अधिक वाहनांवर HSRP बसवणे शिल्लक आहे. HSRP नोंदणीसाठी सुरुवातीला अनेक वाहनधारकांना अडचणी आल्या. तसेच अजूनही अनेक वाहनधारकांना अपॉइंटमेंट मिळत नसल्याच्या तक्रारी आहेत. या सर्वांचा आढावा घेत HSRPसाठी RTOने चौथ्यांदा मुदतवाढ दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.